म्हणूनच हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, त्यांच्या जन्मभूमीचा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जर काही गोष्टी घडत असतील त्या गोष्टीचं समर्थन होणार नाही. खरं सांगतो, आंध्र प्रदेशमध्ये मागच्या 1.5 वर्षापूर्वी जे प्रकरण घडलं होतं बलात्काराचं, त्या आरोपींची केस कोर्टामध्ये चालली नाही, त्यांना दुसऱ्या दिवशी एन्काउंटरमध्ये मारलं गेलं आणि ही सत्यता आहे. त्यामुळे बलात्कार करणाऱ्या आरोपींना महाराष्ट्रामध्ये जगण्याचा अधिकार नाही. पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्राला हिंदुत्वाचा एक इतिहास आहे आणि त्या इतिहासाला आपण पुढं नेण्याचं काम करायचं आहे, स्त्रीला सन्मान देण्याचं काम करायचं आहे आणि अशा घाणेरड्या लोकांना महाराष्ट्रातून नव्हे तर जगातून हद्दपार करण्यासाठी आमच्या सक्षम महिलांनी इथून पुढे असं जर चुकीचं घडलं तर त्याला तिथल्या तिथंच ठेटायचं आहे. जय महाराष्ट्र.